नमस्कार, आज आपण मुलींचा उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी एक परिपत्रक आलेलं आहे, ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्क्याऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत, म्हणजे अगोदर पन्नास टक्के होता, आता शंभर टक्के लाभ मंजूर करण्यात आलेला आहे. आपण जी आरच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूया. पाहू शकता, हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. हा जी आर दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला जी आर आहे. या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार म्हणजे एन ई पी व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्यात, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळ अभावी पाठबळ अभावी व्यावसायिक व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत, ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचारविनिमयाअंती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहेत. आता आपल्याला शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदा अनुदानित, टप्पा अनुदान व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, सर्व प्रकारचे विद्यापीठात घेणाऱ्याचे शिक्षण आहेत. सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे व्यवस्था व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्या विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण घे विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसपासून शासन मान्यता देत देण्यात येत आहे. अगोदर पन्नास टक्के परीक्षा फी माफ व्हायची, आता शंभर टक्के परीक्षा फी माफ होणार आहे मुलींची. तसेच यासाठी येणाऱ्या रुपये नऊशे सहा पॉईंट झिरो पाच कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे.
वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित प्र तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या, अर्जाचे नूतनीकरण केलेल्या, रिन्यू केलेल्या महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीसमध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुदेय करण्यात येत आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागाच्या लेखा शीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार E W E W S प्रवर्गास इतर मागास प्रवर्गामध्ये उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक सात दहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुदेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकाचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्रधि प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुदेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. ई डब्ल्यू एस आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. उत्पन्न प्रमाणपत्राबाबतच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात येत आहे. संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अटी व शर्ती व कायदे कार्यपद्धती कायम राहतील. सदर शासन निर्णय हा दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. आणि खाली माननीय सतीश तिडके साहेब यांची या ठिकाणी सही आहेत. म्हणजे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.